अ, मित्रांनो, आजचं जे पेडगावचं मैदान झालं त्या मैदानाचा मानकरी ठरलाय गजा फोर फोर बाय फोर. आणि ते सोबत कोण पाहिलं दादा?
त्याच्यासोबत बाईजा पळाला.
हा, बैजा. आज दादा आहे ना, आज रती महारथी होते आणि त्यात गजा आणि त्याचा एक नंबर. काय सांगचाल याविषयी आणि मैदान कसं झालं?
मैदान एकदम रिस्क झालं, नियम अटी सगळ्या, कोणत्या गाडीवर अन्याय नाही, काय नाही, एकदम मैदान बेस्ट झालेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आज एक नंबर म्हणजे आज वेगळाच आनंद आहे.
हम्म.
आणि पेडगाव पाटी म्हणजे गजाला लक्की पाटी, पहिला तीन नंबर, मग आता मागं दोन नंबर आणि आज एक नंबर.
हम्म. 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 अ, दादा आहे ना, अ, एक अ, बैल गुलालात राहतो मित्रांनो, सगळं होतं, पण तुमचं सहकार्य खूप मोठं आहे आणि टीम आहे तुमची. टीम वर्क असल्याशिवाय भैया बैल गुलालात राहत नाही, याविषयी काय सांगताल?
नाही, टीम असणं गरजेचंच आहे, टीम पण पाहिजे.
हा.
आणि या क्षेत्रातून मेन म्हणजे टीम आणि एक बैला धमक, या क्षेत्रातून भरपूर अनुभव आला.
हम्म. हम्म. हम्म.
बैला धमक असेल तर बैल काय पण करू शकतो, तुमचे पैसे आणि आपण काय पण करू शकतो, पण दावणीला वस्तू लागणं हे पण महत्त्वाचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ह्या पाठीमागं बैल अंधारात पण राहू शकतात, पण मेन जे काय आहे आपलं नियोजन करणे, पैरे करणे, ह्याला जास्त महत्त्व आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्या पहिल्या मास्टर माइंड म्हणलं तर युजूभाऊ कबुले,
हम्म.
एक सो एक पायरा आहे त्यांच्याकडं, प्रत्येक मैदानात वेगळा पायरा आहे.
हम्म.
बैल असा काय असं नाही की बैल काढलाय चुकून एखादा गुलाल जातोय, ते पण चुकलं काय सुट्टीला झाला प्रॉब्लेम आला तर, नाही तर बैल कंटिन्यू गुलाल जाते.
हम्म. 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 दादा आहे ना, हा गुलाल मिळायसाठी मित्रांनो, ह्या गुलालसाठी पण दादा खूप कष्ट आहे, काय सांगचाल?
हे गुलाल मिळण्यासाठी सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही तीन तीन फेऱ्याच्या शर्यतीत उतरलो, आठ मैदानं गुलाल नाही गट नाही गावला आम्हाला, आठ मैदानं पारशनी शिंगणापूरपर्यंत मैदान केलेले आम्ही.
हम्म. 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 हम्म.
गुलाल भेटणं सोपं नाही, ज्याच्या नशिबात पण आणि बैला धमक पण आणि टीमवर्क पण, हे सगळं जुळून आलं तरच गुलाल आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ड्रायव्हर असेल, सुट्टी मेकर असेल, हे सगळ्यांना योगदान तरच तुमचं नशीब स्टार आहे.
हम्म. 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 तर मित्रांनो आहे ना, स्टार पिन लागते ह्या क्षेत्रात, याविषयी काय सांगाल? म्हणजे अनेक मैदान मित्रांनो आहे ना अंधारात होता, पण आता चर्चेत आहे गजा.
अंधारात तर सेकंदाला आमच्या इकडं बैल फॉर्मला होता, इकडं आम्ही नवीन असल्यामुळं लोकांना माहीत नव्हतं बैलाचं किती स्पीड आहे काय आहे.
हम्म. हम्म.
नंतर बैल पळायला लागल्यानंतर चर्चेत आला, बैल उजेडात यायला लागला, पैरे चांगले झाले, ह्या पाठीमागं सगळं मग होत गेलं.
हम्म. हम्म.
मग कष्ट भरपूर आहे ह्या ह्याच्यात, कष्टमय करणे, संघर्ष हा खूप मोठा आहे,
हम्म. गुलालासाठी खूप संघर्ष करावा लागतो दादा.
ल लक खूप मोठा करावा लागतो.
हा दादा, काय सांगचाल, आजचा विजय वेगळा होता आणि गजानं एक वेगळंच करून धावला आज.
आजचा विजय हा आमचा, आम्हाला ते मागच्या मैदानातच करायचं होतं, त्याच्या मागच्या मैदानात पण करायचं होतं, पण ते दोन मैदान आमच्याकडून घडलं नाही.
हम्म. हम्म.
ते आता का आमच्याकडून घडलंच नसतं, पण आम्हाला या मैदानात बैलांनी घडून दाखवलं.
हम्म. हम्म.
बैल म्हणून पण म्हणत असेल की तुम्हाला लाख रुपये काय मिळून देणार नाही, मी तुम्हाला डायरेक्ट दिला तर धमाकाच देतो.
हम्म. हम्म.
बैलांनी पण धमाकाच दिला आम्हाला डायरेक्ट आता तिसऱ्या मैदानात.
हम्म. तर हम्म. दादा आहे ना, ह्या क्षेत्रात अ, अनेक जण आहेत बरं का मित्रांनो, पण गुलालासाठी खेळतात, पैशासाठी कोण खेळत?
नाही नाही, आमचं आता आता हे मिळालं तरी हे घरी जाणार नाही, हे कुठं इकडं जाणार आमचे, हे एवढे पैसे नाही काय नाही, असे मैदानात पैसे येतात पैसे जातात, फक्त नाव झालं पाहिजे बाकी बस एवढ्याच आम्ही खेळ खेळ करतो, बाकी काय नाही.
हम्म. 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 हे बैलगाडी क्षेत्रात, अ, बैलगाडी क्षेत्रामध्ये नाव कशात होत नाही दादा, है ना?
हा, आणि बैलगाडी क्षेत्राशिवाय नाव कशात नाही, नाव पैशात बी पैसे बिशे काय नाही आमच्यासाठी, फक्त बैल आणि बैल पळाला आणि गुलाला मिळाला बस, हेच आमच्यासाठी बस आहे.
हा. हा हा दादा, आज पेडगावचं मैदान म्हणजे लकी मैदान आहे गजाचं, कायम प्रत्येक मैदानात राहतो, पण आज वेगळाच धमाका केला आणि स्पीड पण गट असेल सेमी फायनल स्पीड अगदी वेगळंच स्पीड लावलेला आज.
सेमीला आमची गाडी कडे लागली ते आनंद झाला आम्हाला चांगलाच की कडेली गाडी आमचा बैल लय कडेने पळतो आणि गाडी राहिली.
हम्म
पण जरा वासरू पण जरा इंजर झाल्यामुळे आम्हाला वाटलं आता आम्ही कशाचा एक नंबर करू, ते काय होते काय होतं, पण गजाने करून करायचं होतं ते करूनच दाखवलं.
हम्म
आणि वासरू पण एवढं जे दोन फेरं पळालं, तिसऱ्या फेऱ्याला लय पळालं, त्यामुळे ते कडून आला.
हम्म
दोघांनी सात एका मेरेला दिले. ड्रायव्हर तर आमचा काय सलगरी होता म्हणल्यामुळे सलगरीने सलगरच करून दाखवलं सगळं.
हम्म आज परसू ड्रायव्हर होता आणि सलगर ड्रायव्हर म्हणतात, आणि आज समीकरण जुळलं दादा तिघांचं पण.
हा परसू ड्रायव्हर हा जुळलं. आमचा बैल पण सलगरीच म्हणायला लागेल, डोक्याचं जर घेतलं ना तर कुणाला पण ठोकणार तो.
हम्म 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 हा
ते आज करून दाखवलं बैलाने आणि परसुनी पण करून दाखवलं, झालं चांगलं, देवाच्या आशीर्वादाने सगळं ओके झालं.
हा हा दादा धन्यवाद धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आजचं जे पेडगावचं आदतमधलं सगळ्यात मोठं मैदान झालं त्या मैदानाचा मानकरी ठरला आहे वासरू. दादा नमस्कार, वासराचं नाव सांगा पहिल्यांदा.
नमस्कार. वासराचं नाव बाजी आहे.
हा, वासराचा परि म्हणजे परिचय सांगा, कुठून घेतला, कुणाचं वासरू आहे?
हां, अहो आ, आपल्या घरच्याच गायचं वासरू आहे आणि आता तिसरंच मैदान आहे.
हम्म हम्म
दोन्ही मैदानात हा, दोन्ही मैदानात एक नंबर आहे.
दुसऱ्या मैदानात एक नंबर आहे
एक मैदान उलटी गाडी लागली होती, त्यामुळं सेमीला मार खाल्ला पहिल्या मैदानात आणि दोन्ही आता मैदानाला एकच केला आहे.
हम्म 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 तर दादा आज आहे ना रती महारथी होते, त्यात वासरानं आज एक वेगळ्या दर्जाचा एक गुलाल मिळवून दिला, काय सांगचाल याविषयी?
हो, अहो आम आमचं पारणंच फेरलंय वासराने आज.
हा
हां, किमतीचं आज ब- वासराने पैसे काढले ते.
हा दादा, एक वासराची म्हणजे आधीचा परिचय सांगा, कुठून घेतला, काय कितीला घेतला?
वासरू आपल्याच घरच्या गायचं आहे, घरीच घडवलेलं आहे.
हम्म हम्म
फेर काढल्या ते आम्ही घरच्या बैलांसंग. शुभम ड्रायव्हर असतात, विजू मदने असतात नियोजनाला, त्याच्यामुळं आम्हाला काय अडचणच आली नाही.
हम्म हम्म दादा आहे ना तुमच्यासोबत सहकार्य खूप असतात आणि सहकार्य असल्याशिवाय हा गुलाल मिळत नाही, त्याविषयी काय सांगचाल?
हं. हां, सहकार्य तर अनमोल आहे, सगळ्यांचेच साथ आहे, त्याच्यामुळं तर इथपर्यंत पोचतोय ना.
हम्म हम्म दादा काय ह्या गुलालाला एवढं महत्व का, का एवढं महत्व आहे ह्या गुलाला?
हां, अहो आज आमचा
अहो गुलाला महत्व आहे म्हणजे सगळी माणसं आज वासरापाशी आले म्हणजे महत्व तुम्हाला समजाय पाहिजे किती महत्व आहे.
हां
हा तर
बैल पळल्याशिवाय माणूस कोण शेजारी येत नाही.
हा बाया काय
या इथं या.
बैल पळला, अहो बैल पळला तरच माणूस शेजारी येतो या क्षेत्रात.
सांगता?
आता ब- बैल पळल्याशिवाय माणूस शेजारी कोण येत नाही.
हा हा दादा हा दादा
अहो, एक नंबर केला नसता तुम्ही अगोदर इकडे पळत आला असता का?
हा दादा आहे ना बर.
कोण जरी असलं तरी बैल पळायला लागतोय, बैल पळाल्याशिवाय किंमत नाही माणसाला ह्या क्षेत्रात.
हम्म दादा हा दादा काय हो वासराविषयी काय सांगचाल घरच्या?
वासराचं सांगायचं एवढं कमी आहे. वासरू पळून आल्यावर शिमीला जरा पाय धरत होती.
हम्म
वासरू खाली जाताना आम्हाला दोघं तिघं म्हणली,
देवखाती म्हणून आहे.
हम्म
वासरू म्हणली पाय काढतंय बिडतंय जरा.
हम्म
म्हणलं नाही काय, म्हणलं जरा उभं राहिल्यावर काढतंय, पण वासरानं तेवढं करून दाखवलं त्या जीव.
हम्म हम्म दादा आहे ना, त्याचं वय कमी आहे आणि अनेक जण म्हणतात
वय म्हणजे आता एक पंधरा पंधरा महिन्याचा सोळा महिन्याचा खोंडा आहे, सोळा सतरा महिन्याचा खोंडा आहे.
सोळा महिन्याचा आणि सोळा महिन्याचं कोण आणि आज पेडगावचा गुलाल, तो पण सगळ्यात मोठा गुलाल आजचा.
हो, आजचा सगळ्यात मोठा गुलाल आहे. मागच्या मैदानात पण एक नंबर केलं बैलानं घरच्या गाडीनं.
हम्म
आणि दुसरं तिसरंच मैदान आहे वासराचं. पहिल्या मैदानात बी सीमेला मार खाल्ला आणि तिसरं मैदान आहे.
हम्म हम्म हा तर मित्रांनो आहे ना, आज वासराचं तिसरं मैदान.
ते दोन मैदान एक एक नंबर आहे.
वासराचं नाव काय हो दादा?
बाईजा भाऊसाहेब भुजबळ, अण्णा भुजबळ यांचा पाहिजे.
बैजा, त्यांचा बैजा.
हा,
दादा काय प- पैऱ्या म्हणजे वासरू पळतं एवढं होतं, पैऱ्याला काय अडचण येत होते?
पायऱ्याला अडचण म्हणजे अडचण म्हणजे तुम्हाला सांगायची म्हणजे महत्वाची अडचण झाली नाही, कारण पहिल्या मैदानात आम्ही घरची गाडी पळवली सोन्यान दोन्ही, सीमेला मार खाल्ला.
हम्म हम्म
सीमेला मार खाल्ला म्हणजे उलटी गाडी लागली म्हणून. दुसऱ्या मैदानात हाईच गाडी पळवली, एक नंबर केला.
हम्म
आणि तिसरं मैदान आहे इजो मधने असतात नियोजन करायला, आणि त्या माणसाला बैलगाडी क्षेत्रात आता पण असं नाही की मला कळतंय असं त्या माणसाला नाही कोण म्हणत नाही बैलाला.
हम्म हम्म
सगळं नियोजन तीच करतात. त्यांना पायरा केला आणि त्यांना सांगितलं पण त्यांना बैल पळाला की आपण एक दोन नंबर करा.
हम्म हम्म
एक नाही पण सांगितलं एक दोन नंबरमध्ये आपण खेळायचं.
हम्म
वासराने बी त्यांचा शब्द पाडून दिला नाही, वासराने करून दाखवलं की बाबा हाय माझ्या धमक.
हम्म हम्म दादा बैल पळा की सगळं होत असतं.
बैल पळलं की सगळं साध्य होतं.
हा
ह्या क्षेत्रात बैल पळायला लागतो.
हा दादा काय म्हणजे एक अं, तुमच्याकडे अने- अनेक बैल होऊन गेले, ह्या वासराचं भविष्य काय सांगचाल या वासरा?
अहो बा वासराचं भविष्य आता मा मी विचार मी इतका अनुभवी माणूस नाही, मी बी नवीनच आहे.
हम्म हम्म
नवीन म्हणण्यापेक्षा मी दोन चार वर्षापासून ड्रायव्हर आहे.
हम्म
पण ब वासराचं भविष्य आज कोणत्या जरी मैदानातल्या माणसाला जर विचारलं तर कोण पण सांगेल की ह्या वासराचं भविष्य पुढचं काय आहे ते.
हम्म हम्म
मी सांगण्यापेक्षा कसं असतं, स्वतःना बोलण्यापेक्षा दुसऱ्या चार माणसांना बोलल्यावर जरा बरं वाटतं.
हम्म दादा आजचा आनंद कसा एक अं, मोठ्या रक
आनंद म्हणजे आता ह्या मैदानात राहणं म्हणजे हे आनंद असं विकत घेऊ पैसे किती जरी पैसे दिले तरी आनंद कवाच भेटत नाही.
हा हा
हे आनंद म्हणजे गंगनाथ मावून असा आनंद आहे.
हम्म
एक नंबर करा म्हणजे पेडगावला एक नंबर करा म्हणजे सुखाचं नाही.
हा आणि ती पण आजचं आदतचं सगळ्यात मोठं मैदान.
सगळं आदतचं सगळ्यात मोठं मैदान रती मारत आहेत सगळं सगळं महादेवाचं नंदी आहे, एक नंबर सगळी बैल आहे ती, पण वासरानं तेवढं करून दाखवलं.
हम्म हम्म अं, दादा वासरू भविष्यातला सुपरस्टार असणार.
हो, सुपरस्टार असं.
दादा ह्या ह्या गुलालाला सगळे मरतीत ह्या गुलाला पण.
अहो ह्या गुलालासाठी तर सगळं आहे.
हा
ती सगळी एवढी पोरं आहे ती अजून पाकिट आणायचं होती, कोण गेलं नाही तिकडे.
हम्म दादा आहे ना, त- तुमची टीम ही खूप मोठा आहे आणि सहकार्य असल्याशिवाय गुलाल मिळत नाही, याविषयी काय
नाही, सहकार्य म्हणजे धरणार सोडणार नियोजन करणार, ड्रायव्हरपासून सगळा साज लागतो त्यावेळेस त्यावेळेस हे क्षेत्र आहे.
हम्म
सगळा साज असेल तेव्हा हे क्षेत्र घडू शकत नाही, एकाच दोघाचं काम नाही.
हम्म अं, धन्यवाद दादा.
ए दीपक भाऊ बैल धरा.
नमस्कार मित्रांनो, आजचं जे पेडगावचं आदतमधलं सगळ्यात मोठं मैदान झालं, त्या मैदानाचा मानकरी ठरला आहे वासरू. दादा नमस्कार, वासराचं नाव सांगा पहिल्यांदा.
नमस्कार. वासराचं नाव बायजी आहे.
हा आ, वासराचा परि अं, म्हणजे परिचय सांगा, कुठून घेतला, कुणाचं वासरू आहे?
हां, अहो आ, आपल्या घरच्याच गायचं वासरू आहे आणि आता तिसरंच मैदान आहे.
हम्म हम्म
दोन्ही मैदानात हा, दोन्ही मैदानात एक नंबर आहे.
दुसऱ्या मैदानात एक नंबर आहे
एक मैदान उलटी गाडी लागली होती, त्यामुळं सेमीला मार खाल्ला
पहिलं मैदान.
हम्म हम्म
पहिल्या मैदानात आणि दोन्ही आता मैदानाला एकच केला आहे.
हम्म तर दादा आज आहे ना रती महारथी होते, त्यात वासरानं आज एक वेगळ्या दर्जाचा एक गुलाल मिळवून दिला, काय सांगचाल याविषयी?
हो, अहो आम आमचं पारणच फेलंय वासराने आज.
हा
हां, किमतीचा आज ब- वासराने पैसे काढले ते.
हा दादा, एक वासराची म्हणजे आधीचा परिचय सांगा, कुठून घेतला, काय कितीला घेतला?
वासरू आपल्याच घरच्या गायचं आहे, घरीच घडवलेलं आहे.
हम्म. हम्म.
फेर काढल्या ते आम्ही घरच्या बैलांसंग शुभम डाय.